केंद्रीय कृषी मंत्र्याच्या हस्ते PM किसानचा 21वा हप्ता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग. होय, देशभरातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे 21व्या हप्त्याची. त्यातच आता या राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, 7 ऑक्टोबर 2025 रोजी 1 वाजून 30 मिनिटांनी नवी दिल्ली येथून या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी 170 करोड रुपये 8.5 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. तर आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सम्मान निधि, जम्मू और कश्मीर के किसानों को PM kisan Samman Nidhi की 21वीं किस्त का ट्रान्सफर. आपण या ठिकाणी खालच्या साईडला शेतकऱ्यांची संख्या पाहू शकता, 8 लाखापेक्षा जास्त शेतकरी आणि तब्बल 170 करोड रुपये या ठिकाणी काल या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे, म्हणजे 7 ऑक्टोबर 2025 रोजी. आता या ठिकाणी हे पैसे देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात न वितरित करता जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांच्या खात्यात का लवकर वितरित केलेत, याची सुद्धा माहिती या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की संकट में किसानों के साथ केंद्र सरकार. माननीय केंद्रीय मंत्री श्री शिवराज सिंह चौहान जी ने आज नई दिल्ली से माननीय केंद्रीय मंत्री श्री या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना के अंतर्गत जम्मू कश्मीर के 8.5 लाख से अधिक किसानों के खातों में 171 करोड़ से अधिक की राशि 21वीं किस्त के रूप में जारी की. इस अवसर पर माननीय केंद्रीय मंत्री जी ने कहा कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में संकट की घड़ी में कृषि और ग्रामीण मंत्रालय आपदा प्रभावित राज्यों के साथ मजबूत खड़ा है. जिन नागरिकों के मकान टूटे गए हैं, उन्हें प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के अंतर्गत आवास का निर्माण कराया जाएगा. साथ ही मनरेगा के तहत 150 दिनों तक का रोजगार उपलब्ध कराया जाएगा. बाढ़ से प्रभावित फसलों के नुकसान की भरपाई के लिए प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत किसानों को लाभ दिया जाएगा. केंद्रीय मंत्री जी ने कहा कि आपदा प्रभावित राज्यों के भाई बहनों को आश्वस्त करना चाहता हूं कि केंद्र सरकार आपके साथ है, इस संकट से पार लेकर जाएंगे. म्हणजे या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये अतिवृष्टी, पूर आल्यामुळे लोकांचं, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे. याच्यामुळे त्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी देशभरात वितरित न करता जम्मू काश्मीरमधील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 170 करोड रुपये या ठिकाणी वितरित करण्यात आलेले आहे. तर काळजी करू नका शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी 21वा हप्ता हा लवकरच वितरित होणार आहे. त्याच्यामुळे एक तारीख फायनल केली जाईल आणि देशभरातील जे उर्वरित राज्य आहेत, ज्यांना अजून 21वा हप्ता मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना हप्ता नक्कीच मिळून जाईल. धन्यवाद.